हॅलो.
हॅलो.
हा, कुठे आहेस रे बालू?
कोण आहे?
कोण आहेस?
हा, तेच विचारतोय ना, कोण आहे?
असं काही तू लगेच विसरून गेलास का?
अरे बाबा, विसरायला अगोदर ओळखू तर आलं पाहिजे ना कोण बोलायली.
अरे पण तुला मी एक महिना नाही फोन केला तर लगेच तू विसरला मला.
अरे आवाज म्हणजे ओळखीसारखा वाटायलाय, पण कोण आहे नेमकं ते ओळखू येईना ना मला.
अरे गुड्डी बोलते.
कोण गुड्डी?
अरे तुझ्या शेजारची गुड्डी बोलते.
हा, तू आहेस होय गुड्डी, बोल की ग, काय काम आहे?
तुला तर ना रे बिनसल्यासारखंच करायला लागलाय आता तू. तुला एक महिना म्हणलं फोन नको करू, माझे पेपर चाललेत, तर लगेच तू मला विसरून बी गेला वय, लगेच बोलायला लागला बाबा कोणती गुड्डी.
आता तू स्वतःच म्हणलीस मला पेपर होऊस तर फोन लावू नको, तुझा कसं काय मधातच फोन आलाय मला?
हो ना रे, लय टेन्शन आलंय बाबा नो, काय सांगू आता तुला. झाले बोर्डाचे पेपर, आता राहिला एक, आता 15 तारखेला भूगोलचा पेपर.
मग बाकीचे सगळे पेपर कसे गेले?
गेले बरे, पण आता काय तू मला वाटलं करशील थोडीफार मदत. तुला म्हंटल फोन मेसेज करू नको, तर तू फोन बी नाही, साधा मेसेज बी नाही केला.
आता तूच म्हणलीस फोन लावू नको म्हणून, आता गप बसावं लागेल ना, पोरांना ऐकावं लागते पोरी सुरींच.
हा ना मग अरे लय लोड होता मला अभ्यासाचं म्हणलं, पण आता करावा तुला फोन.
कायचं वा माही बी लय वाट लागली, आता काय सांगू तुला.
काय झालं रे? कारण की आता राहिलाय ना बाबा एक भूगोलचा राहिलाय आता 15 तारखेला.
हो हो ना, हो ना, हो ना, हो ना.
हा बरं ऐक ना, तुझ्याकडे काम होतं.
हा, बोल ना.
अरे ते भूगोलचा पेपर राहिलाय हा.
हम्म.
8 दिवस झालं सुट्टी दिली या आणि ते अभ्यासच केला नाही.
हम्म. हा, मग मी काय करू, कर की अभ्यास मग.
मग आता कुठं आता अभ्यास होणार आहे का? 15 तारीख तर जवळ आली आणि आता इंटरेस्ट पण नाही राहिला मला, कारण की लय चिडचिड झाली अरे ते एवढा अभ्यास करून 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 करून, कारण की ती भूमितीचा आणि त्याचा लय लय अवघड पेपर गेलेले आहेत, मला तर लय टेन्शन मध्ये आहे. पण ऐक ना, तू आता काय कर, भूगोलचा पेपर राहिला तेवढा मला ना कॉप्या दे तेवढ्या.
हा. ऐ जाय वा, कॉप्या फिप्या मी नाही यावं देणार, मला भीती वाटती.
कसला आहेस रे तू खडूस मूर्खासारखा. तुला काय सांगते मी तुला एवढ्या पेपरला फोन केला का? मला फक्त आता एवढ्या भूगोलच्या पेपरला मदत कर. तुला वाटतंय ना मी पास हो?
हा, मग अभ्यास करणं होचीन पास.
अरे लय टेन्शन आलंय अभ्यास करायला, तुला काय सांगू, माझं मन पण लागा नाही आता अभ्यास करायला.
आता तुला एक खरं खरं सांगू का?
हा.
अगं कॉप्या टाकायचं म्हणलं ना, माझं तर असं तुला सांगतो अंग असं लट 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 कापत आहे ग.
का बरं? अरे कॉप्या नको टाकू, मी तुला आयडिया देते ना.
हा, काय आयडिया देती सांग बरं.
बरं तू कॉप्या टाकायला म्हणजे तुझं अंग का लटलट कापतंय?
आता तुला एक लय वेगळाच मॅटर झालाय, आता जाऊ दे, सांगायचं नाही तुला, पण आता बघ.
नाही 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 नाही, सांग ना, म्हणजे काय मॅटर झालंय मला सांग ना तू.
अगं आपल्या गल्लीतली सोनी नाही का?
हा, तिचं काय?
अगं त्या दिवशी मी तिला कॉप्या टाकायला गेलतो.
तिला ती म्हंटली का तुला कॉप्या टाक म्हणून मला?
अगं तू तिकडून फोन बंद केल्यापासून तिची मला फोन यायला सुरू झाले.
नाही, मी विचारू का तिला फोन करून की तू बाल्याला म्हणली का मला की कॉप्या टाक म्हणून? विचारू का तिला?
अरे तुझा विश्वास नसेल तर पुन्हा विचार हे फोन झाल्यावर. मी काय तुला खोटं बोलणारा वाटलो काय ग?
नाही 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 नाही, म्हणजे तुला ती जवळची का मी जवळची तुला?
आपण तुझा फोनच नाही ना आला मला कॉप्या टाक म्हणून. तुझा आला असता मी आलो असतो तुला टाकायला.
अरे पण तू किती स्वार्थी आहेस. नाही नाही, तू किती स्वार्थी आहेस. मला इकडे कॉप्या द्यायच्या ठेवून तिला कॉप्या टाकतोयस तू. आणि काय झालं मग बोल.
तू ह्यासारखं ती गुड्डी म्हणायला लागली महालय प्रेम आहे तू ह्यावर, मला एवढी पेपरला मदत करन म्हणून मी गेलो कॉप्या टाकायला बरं का.
हा, मग तुझं प्रेम आहे म्हणजे ती तुला म्हंटली की माझं लय प्रेम आहे, म्हणजे मी 2-3 वर्षांना तुझ्यावर प्रेम करते ते असंच वाया गेलं. आता ती काल नाही प्रेम करायला लागली की तिला कॉप्या पुरवतोय, काय काय करतोय. तुला मजा आली का थोडी आठवण तरी रे?
अरे त्या सोनीला मार गोळी बाबा, ती तिचा विषय म्या कट केला. नीट ऐक काय झालं तर.
हा.
अगं मी कॉप्या टाकायला गेलो बरं का.
हा.
पाहायला मला पोलिसांनी धरलं ना.
अरे पण तुला हा एवढं शहाणपणा कुणी तिथं गाजवायला लावला होता? तुला कोणी तिला कॉप्या टाकायला लावल्या? ती तुझी आहे का कोण? असेल तर सांग मग मला.
अरे तसं नाही, नीट ऐक तर खरं काय झालं तर.
काय ऐकायचंय तुझं? तू तिला कॉप्या कशाला दिलत्या?
ऐक ना.
तू तिला फोन मेसेज कशाला केलते मला ते सांग, बाकीचं सांगू नको.
म्या नाही बाबा, म्या नाही फोन केला तिला, तिचाच फोन आलता मला की मला लय अडचण आहे.
मग तू तिचा का उचलला? तुला मी तुझ्या बरोबर महिनाभर बोलले नाही, माझे पेपर एक्झाम चालू होती तर मी तुझ्याबरोबर महिनाभर बोलले नाही, तर लगेच तुला सोनी नानी पटायला लागली का?
अरे बाबा तसं काही नाही, पण नीट ऐक माझं कशामुळे अंग थरथर कापायला माहिती का आता कॉप्या टाकायचं म्हणलं की.
हा बोल.
त्या दिवशी कॉप्या टाकायला गेलो मी तिला, पण पोलिसांना धरलं मला काय.
हा.
आणि धरलं तर म्हणशील अशा टिरीव ह्या 3-4 काट्या वाढल्या त्यांनी तेव्हापासून माय शपथ.
3-4 नाही रे, 3-4 नाही, तुझं चांगलं कातड लोंबच तर हाणाय पाहिजे होते तुला.
हा.
नाही ते उद्योग तुला ते करायला सांगितले होते का मी?
माझ्या टिरीव वन उमटलेत ना बाबा काठीचे, तुला काय सांगा मला बसता बी नाही.
मग तुझ्या डोक्यात तेवढा नाही विचार आला की गुड्डीला पण आपण कॉप्या द्याव्यात म्हणून?
तू म्हणलीच नाहीस ना मला. तू काय म्हणली पेपर होस तर मला फोन लावू नको. मग आमच्यासारख्यांना काय काय बळच फोन लावा का तुला?
पागल आहेस का रे तू? नाही नाही, जरा पागल आहेस का? डोक्यावर पडलायस का तू? मूर्ख कुठला. मी काय म्हंटल, माझी एक्झाम चालू आहे, मला डिस्टर्ब करू नको, फोन मेसेज करू नको, तर लगेच ती सोनी पकडली की लगेच सांगायला लागला का माझं तिच्यावर प्रेम आहे काय नाही?
मी कुठं म्हणलं महा तिच्यावर प्रेम आहे, ती मला म्हणली ती महाचं तुझ्यावर लय प्रेम आहे.
मग तुझं नेमकं आहे कुणावरती, सोनी आहे का माझ्यावर आहे?
हा हा तुझ्यावरच प्रेम आहे ना, उगाच सुनीला सोडून दिलं का मी कॉप्या टाकून मग.
मग माझ्यावर आहे ना. ऐक मग, आता माझा 15 तारखेला भूगोलचा पेपर आहे, सकाळी 11 वाजता.
हा.
मला तू सगळ्या भूगोलच्या पेपरच्या कॉप्या तू पुरवायच्या. मी एक सुद्धा प्रश्नाचं उत्तर सोडवणार नाही.
अरे बाबा ऐक,
तू मला सगळ्या कॉप्या पुरवायच्या. कशा काय ते मला विचारायचं नाही, तू मला कॉप्या द्यायच्या म्हणजे द्यायच्या.
एक माझं एक ऐकून घेते का?
हा बोल.
तू मला बाकीचं काही काम सांग पण कॉप्याच सांगू नको घरी टाकायचं. काय झालंय पोलिसांनी.
नाही म्हणजे तू त्या सोनीसाठी करू शकतोय, मग माझ्यासाठी करू शकत नाही का?
बाई तुला काय माहिती आता महाराष्ट्र पोलीस आहेत का आपले, असले झोडपी ते कॉप्या टाकतात.
महाराष्ट्र असू दे नाही तर आणि कोणते असू दे, मला तू कॉप्या पुरवायच्या, मला बाकीच्या सांगू नको पंचायती.
नाही तुम्हाला पोरींना असं नसतं कळत, ज्या पोराला रपके बसतात का ना पोलिसांची त्यांनाच माहित असते.
नाही नाही नाही, तू जर मला कॉप्या जर नाही पुरवल्या तर मी तुला उघडा नागडा करूनच हाणायला लावीन मग तिथं. माझ्या आता डोक्यात तू जाऊ नकोस. तुला काय गरज होती त्या सोनीला कॉप्या द्यायची? तुला माझी नाही आठवण आली का तिथं मला कॉप्या द्यायची?
वा रे वा, चोराच्या उलट्या बॉम्बा, स्वतःच काय म्हणली?
नाही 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 नाही, तू मला कॉप्या द्यायच्या, मला बाकी काही सांगायचं नाही. माझा सकाळी 11 वाजता 15 तारखेला शुक्रवारी सकाळी 11 वाजता माझा भूगोलचा एक्झाम आहे.
हा.
तू मला बेस्ट ऑफ लक देऊन यायचं. तू कधी येतोय?
हा चालतंय ना.
सकाळी 11 वाजता येऊन मला तू कॉप्या द्यायच्या म्हणजे द्यायच्या, मला बाकीचे काहीच सांगू नको.
हा पेपर संपले की कॉपी देतो मी तुला.
तुझ्या बापाने केलं का पेपर संपल्यावरती कॉप्या द्यायला?
हा का कसा राग येतोय? कसा राग येतोय तवा कशी काय कशी?
म्हणजे तुला वाटतंय का मी पास नापास व्हावं आणि सोनी पास व्हावं?
हा बरं आहे ना, नापास झाली तर तुहा बाप तुह लवकर लग्न लावून देईन.
लग्न तुझ्याबरोबरच करायचंय मला, बाकी नाही कोणासोबत करायचं.
हा, मग म्हणून तर म्हणतोय माझ्या बरोबरच कर, पण तुहा बाप लवकर लग्न लावून देईन ना तुह.
मला पास व्हायचंय आणि मला शिकायचं, तुझ्यासारखं अर्धान बिंडोक नाही राहायचं मला. काय?
हा कळालं मला आता तुमचं ह्याच्यावरच तुम्ही पास होऊन पण आम्हाला बरोबर चुना लावताव.
हा नाही सोना नाही, तुला मी सांगितलंय शुक्रवारी सकाळी 15 तारखेला 11 वाजता माझी भूगोलची एक्झाम आहे. तू मला कॉप्या द्यायच्या, बाकी काही सांगायचं नाही. मी खिडकीच्या शेजारी बसते, खिडकीतून कॉप्या द्यायच्या.
ए बाबा दुसरं कोणतं काम सांगाय बाबा, पोलीस लय हानते तर बाबा तुम्हाला नाही कळणार पुरी सुरींना.
तुला मी बालू नीट आणि एक गदा व्यवस्थित सांगते, मराठी भाषेत सांगते बाल्या तुला. तू मला कॉप्या द्यायच्या, मी खिडकीच्या साईडला बसत असते, तू खिडकीतून येऊन मला कॉप्या द्यायच्या.
अगं गुड्डे ऐक ना.
आणि मी जर कॉपीमध्ये जर पकडली तर त्याला जबाबदार तू, पण मी नापास होता कामा नाही. 12वीची एक्झाम पूर्ण केलेली, मला लय टेन्शन आलंय आता. तू त्या सोनीला आता माझी एवढी एक्झाम होते मग तुझ्याकडे पाहते.
हा त्या सोनीकडे बी पाहाय, ती मला म्हणे की मला लय आवडतोस तू, ह्यान त्यान माझ्याकडून सगळे पेपर लिहून घेतले तिनं.
हा बघते ना, बघते मी तिला पण बघते आणि तुला बी बघते. तुला ती आवडती का, ती तुला आवडती ना, मी ते बघते. माझा फक्त एवढा भूगोलचा पेपर होऊ दे. तू सकाळी 11 वाजता मला कॉपी आणून द्यायच्या, मला बाकी काहीच सांगू नको.
ए नाही बाबा, ऐक ऐक ते कॉपी टाकणं होत नाही माझ्याच्यानं, पोलिसाला हानते.
ठेव. नाही नाही, जाऊ दे म्हणजे जाऊ दे, म्हणजे मी जाऊ नको कसं पेपरला?
हा, पेपरला जा नाही ते तिकडे नापास होईना, तिकडे चुलीत जाय, मला काय घेणं देणं नाही.
नाही नाही, म्हणजे तू काय असलं कसलं निस्वार्थी करतो का? आता स्वतःच विचार करायला लागलास का तू?
स्वतःचा विचार काय करायचा आहे बाबा, पोलीस मारायला काही सुचत नाही माणसाला, स्वतःचा विचार करावा का नाही?
हम्म. मग मित्रांना तर लय मोठं तोंड घेऊन सांगतो, माझी अशी अशी माझी गर्लफ्रेंड लय बाबांनो भारी आहे, अशी करती तशी करती, हुशार आहे, सायन्स नाही आहे. आणि तुला कॉप्या देऊ वाटत नाहीत का?
कायची हुशार आहे इथं लावायला लागली. कायची हुशार आहेस ग, लावायला लागली फोन मला कॉपीसाठी.
तू मला बाकी काही सांगू नको. 15 तारखेला सकाळी 11 वाजता भूगोलचा पेपर आहे, खिडकीच्या साईडला बसते, तू मला कॉप्या आणून द्यायच्या.
हा बरोबर, चालतंय, मी येतो हा, पेपर संपलं हा.
चल आता फोन ठेव. हा ठेव.